आपण सगळ्यांनी आमचा सत्कार केला, आज मला बोलायची संधी दिली. आणि मधाचं गाव म्हणून आपण गेले कित्येक वर्ष जे मधासाठी काम करताय त्याला एक शास्त्रीय स्वरूप देण्यासाठी आपण पुढे आलो आणि त्यामुळेच मंडळ ह्या मधाचं गाव ही योजना आपल्या गावामध्ये राबवू शकत आहे. मधाचं गाव योजना राबवताना मधाच्या गावासोबतच अन्य काही जे विषय आहेत, जसा मंडळाकडून पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम यासारख्या योजना सुद्धा राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये पस्तीस टक्के अनुदानावरती आपल्याला वित्त सहाय्य केलं जातं. मधाचं गाव राबवत असताना तर या गावात पुढे काय काय होईल, तर आपल्याकडे प्रोसेसिंगचा प्लांट येईल, आपला मधाचा ब्रँड होईल, आपल्याकडे मधाचं उत्पादन वाढेल. पण या गावात येणाऱ्या पर्यटकांना राहण्याची व्यवस्था, म्हणजे आपण होमस्टे म्हणतो किंवा त्यांच्यासाठी एक छोटंसं हॉटेल, राहण्याची घरातच व्यवस्था आणि त्यासाठी होमस्टे. इतर तुमच्या गावामध्ये काहीतरी वस्तू तयार होत असतील ज्या शहरासाठी वेगळ्या आहेत, अशा वस्तूंची उत्पादनं, यासाठी तुम्हाला मंडळाकडून या दोन योजनांमध्ये कर्ज उपलब्ध होऊ शकेल. त्याचाही आपण या मधाच्या गावासोबतच लाभ घेतला पाहिजे. आणि मग शासनाच्या ज्या योजना आहेत त्या वेगवेगळ्या योजना, आज तुमच्या गावामध्ये मधाचं गाव झालं, आजूबाजूच्या लोकांनी ते बघितल्यानंतर त्याचा एक रिप्लिका आपण म्हणतो त्याप्रमाणे त्या इतरही गावांना तुमच्यापासून एक मोटिवेशन मिळेल, तुमच्यापासून त्यांना असंही वाटेल की या गावाप्रमाणे आपणही आता मोठं व्हायला पाहिजे. मी आपल्या या मधाच्या गावाचा आज भूमिपूजनाचा जो कार्यक्रम आहे त्यातून आपलं हे पहिलं पाऊल आपण टाकतोय मधाचं गाव आणि त्या अनुषंगिक सर्व कार्यक्रमांच्या सुरुवातीचं. याचा पुढे जाताना प्रत्येक टप्प्याटप्प्यांमध्ये जसं मी सांगितलं त्याप्रमाणे योजनांचा आपण लाभ घ्याल आणि एक स्वयंपूर्ण गाव जे पूर्वी आपल्या महात्मा गांधींच्या स्वप्नातील किंवा आपल्या भारताच्या इतिहासात जसे स्वयंपूर्ण खेळ होतं तसं या नवीन संदर्भाने स्वयंपूर्ण खेळ म्हणून या गावाचा समावेश होईल. आणि आम्हाला परत परत या गावात येऊन या पद्धतीने तुमचा सत्कार ची संधी मिळेल अशी मला आशा वाटते. मी आपल्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.